नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहोत डाळ गोश रेसिपी. तर आज डाळ गोश रेसिपीसाठी लागणारे साहित्य आहे मूग डाळ घेतली अर्धी वाटी, मसूर डाळ अर्धी वाटी आणि तूर डाळ अर्धी वाटी. त्यामध्ये कद्दू ॲड केले आहेत, कट करून मोठे मोठे चॉप केलेत. पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि साईडला ठेवले. आता एका बाऊलमध्ये मटण घेतलं आहे 200 ग्रॅम, त्याला स्वच्छ करून घेतलं आहे. आपली डाळ थोडा वेळ भिजलेली आहे, शिजायला ठेवली. एक 2 ते 4 शिट्ट्या होऊन घेऊ आणि टमाटर, कांदा, तेजपत्ता, दालचिनी, लवंग, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, सुकी लाल मिरची कट करून घेतला आहे. आता एका कुकरमध्ये तेल गरम करायला टाकलं आहे, मोठे 5 चम्मच. त्याच्यामध्ये शाही जिरा, तेजपत्ता आणि दालचिनी, लवंग टाकून घेतली आहे. सुकी लाल मिरची पण टाकली आहे. आता कांदा टाकून घेऊ आणि हलका हलका सोनेरी रंग येईपर्यंत तेलामध्ये परतून घेऊ. कांद्याचा सोनेरी कलर झालेला आहे. आता आपण टमाटर टाकू. टमाटरला ऑइल सुटेपर्यंत परतून घेऊ आणि त्यामध्ये आता मटण ॲड करू. मटणमध्ये हलवून घेऊ आणि मटणमध्ये एक मोठा चम्मच अद्रक लसूण पेस्ट, हिरवी मिरची आणि पुदिना कोथिंबीरची पेस्ट टाकून घेऊ. आता त्याच्यामध्ये आपण मसाले टाकू. लाल मिरची पावडर, गरम मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर, हल्दी पावडर, मीठ, धने पावडर आणि जिरे पावडर घेतलेला आहे. आता मटण वाफेवर ठेवलं होतं, त्याच्यामध्ये हे मसाले आपण ॲड करूत. मसाले ॲड केलेत आणि मसाले ॲड केल्याच्यानंतर त्याला मिक्स करून एक 5 ते 10 मिनटं वाफेवर ठेवू, कमी कमी आचेवर.
आणि त्यामध्ये आता गरम पाणी ॲड करू. अर्धा ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. त्याला मिक्स करून घेऊ आणि झाकण लावून 2 शिट्ट्या करून घेऊ. 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण त्यामध्ये डाळ शिजत घातली ती ते ॲड करून घेऊ आणि एक 5 मिनटं वाफेवर ठेवू. 5 ते 7 मिनटं वाफेवर ठेवू आणि मिक्स करून घेऊ आणि एका बाउलमध्ये सर्व करून घेऊ आणि वरतून कोथिंबीर टाकू आणि एक हिरवी मिरची टाकू, म्हणजे सर्व करताना छान दिसेल. आता रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी. Thank you for watching.